हरिओम. येत्या शनिवारी 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते आणि 10 दिवस आपण गणेशोत्सव साजरा करणार आहोत. गणेश किंवा गणपती ही बुद्धीची देवता आहे, ती बुद्धिदाता आहे, परंतु ही बुद्धी अभ्यास केल्याशिवाय प्राप्त होणार नाही. तेव्हा गणेश बुद्धीची देवता आहे, तर तो बुद्धी प्राप्त करून देण्यासाठी कशी मदत करतो किंवा तो बुद्धीचं प्रतीक आहे म्हणजे काय आहे? गणेशाचं जर रूप पाहिलं तर त्याला मनुष्याचं शरीर आणि हत्तीचं तोंड आहे. तेव्हा स्वाभाविक प्रश्न निर्माण होतो की मनुष्याला हत्तीचं स्वरूप, हत्तीचं तोंड कसं येऊ शकतं? शक्य नाही. तर त्यामागे काहीतरी अर्थ असला पाहिजे. तेव्हा तो अर्थ आपण या गणेशोत्सवाच्या 10 दिवसांमध्ये समजून घेणार आहोत. शिवाय हिंदू संस्कृतीमध्ये जी कर्मकांड केली जातात, जे संस्कार आहेत, ज्या देवदेवता आहेत, त्यांचा तात्विक अर्थ काय, त्याचा आध्यात्मिक साधनेशी कसा संबंध असतो किंवा व्यक्तिमत्व विकासाला त्या कशा मदत करतात, हे सगळं तत्त्वज्ञान समजून घेण्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत 10 दिवसांची प्रवचनमाला. तर गणपती उत्सवाचे 10 दिवस आपण रोज हिंदू संस्कृतीच्या देवदेवता आणि कर्मकांड यांचा अर्थ पाहणार आहोत. तेव्हा रोज 45 मिनिटं आपण त्यासाठी देणार आहोत. त्यातून आध्यात्मिक ग्रंथांची ओळख करून घेणार आहोत. तर यूट्यूब लाईव्हमध्ये आम्हाला जॉईन व्हा येत्या शनिवारपासून. हरिओम.